नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड. आजचा विषय आहे लय भारी. खरं तर अकरावी अनुत्तीर्ण म्हणजे फेल झालेला विद्यार्थी आहेत किंवा इतर अभ्यासक्रमाकडून म्हणजे I T I असेल, पॉलिटेक्निककडून असं येणारे जे विद्यार्थी आहेत त्या अभ्यासक्रमाकडून, त्यांना जर असं वाटत असेल की मला इयत्ता अकरावीमध्ये प्रवेश घेता येईल का, हा त्यांच्या मनामध्ये जो प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर शोधणं खूप गरजेचं आहे. म्हणजे अकरावी अनुत्तीर्ण आहे आणि इतर अभ्यासक्रमाकडून पुन्हा तो अकरावीला प्रवेश घेऊ इच्छित आहे, तर या विद्यार्थ्यांच्यासाठी या प्रश्नाचं उत्तर आहे यस, तुम्ही प्रवेश घेऊ शकता. मग यासाठी विद्यार्थ्यांनी नेमकं काय केलं पाहिजे? तर सध्या प्रवेशासाठी जी प्रचलित पद्धती आहे सेंट्रलाइज ऑनलाईन ॲडमिशन दोन हजार पंचवीस सव्वीस, या प्रवेश प्रक्रियेमध्ये तुम्ही सहभाग घेऊ शकता. यासाठी नेमकी अट काय, तर दहावीच्या गुणपत्रिकेच्या आधारे तुम्हाला इथं प्रवेशासाठी तुम्ही अर्ज करू शकता. म्हणजे इथं कोणतीही अडचण नाही. विद्यार्थींच्या मनामध्ये जो काही प्रश्न निर्माण झाला आहे याला पर्याय त्यांनी दिलेला आहे. दहावीच्या गुणपत्रिकेच्या आधारे तुम्ही पुन्हा इयत्ता अकरावी आर्ट्स, कॉमर्स, सायन्सपैकी कोणत्या एका शाखेसाठी अप्लाय करू शकता. हे एक चांगली बाब आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना पुन्हा इच्छा निर्माण झाली की नाही मला हे शिकायचं आहे, तर त्यासाठी ती संधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्या संधीचा फायदा आपण घ्यायला काही हरकत नाही. धन्यवाद.